Friends, welcome back to my channel Pornima's किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी खूप खुश आहे, कारण की 1K subscriber माझे कंप्लीट झाले आहेत. तर आज मी बनवणार आहे ह्याच खुशीमध्ये मोतीचूरचे लड्डू. तर ही एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी टाकून आपण म्हणजे बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण काहीच न टाकता चांगला असा घोळ बनवून घेऊयात. तर या पाकमध्ये मी थोडंसं फूड कलर टाकले आणि ही इलायची पावडर टाकते थोडीशी. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. चांगलं कडक तेल गरम झाल्यावर आपण याच्यात थोडे छोटे छोटे असे बेसन चं पीठ असं थोडं थोडं टाकायचं आपल्याला.
हे पाणी घ्यायचं.
हे आपण असं घेऊयात. तर मी हे असं फ्राय करून घेतलं. आता ह्यांना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडंसं मोठं मोठं पिसून घेऊन घ्यायचं, एकदमच बारीक नाहीच करायचं आहे, थोडंसं मोठं मोठं पिसून घेऊयात. तर हे असं पिसून घ्यायचं आपल्याला. हे बघा, मोठं मोठंच आहे. तर आता हे आपण हे पाक तयार झाला आपला, ह्याच्यामध्ये आपण ह्याला मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण बिया टाकायच्या त्या टरबूजच्या, तुम्हाला पाहिजे तेवढ्या तुम्ही टाकू शकता. आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण एक चम्मच तूप पण टाकूया त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि हे थोडंसं आपण गार करायला ठेवूयात मिक्स करून. थोडं गार झालं की आपण ह्याचे लाडू बांधून घेऊयात. हे असं गार झाले, आता आपण लाडू बांधून घेऊयात. छोटे छोटे बनवतीये मी, जास्त मोठे नाही घेणार आहे. असे लाडू मी सगळे बनवून घेते.
तर ह्या पद्धतीने आपले छान असे लाडू झाले. तर असे आपले मोतीचूरचे लड्डू रेडी झाले आहेत. तर तुम्हाला एक दाखवते मी. हे बघा किती छान असं. आणि तुम्ही हे 8 दिवससुद्धा ठेवू शकता. 8 दिवससुद्धा हे चांगलं असं राहू शकतं, खराब होणार नाही बिलकुल पण. तर कसा वाटला माझा हा छोटासा video? Please like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.